साधा सदरा, गळ्यात मफलर, विरोधकांवर टीका न करण्याच्या स्वभावाने ते अस्सल मुरलेले राजकारणी वाटत नाही. पण हा साधा भोळा मराठा चेहरा आपल्या फरड्या इंग्रजीनं भल्या भल्यांना घाम फोडू शकतो. होय, मी बोलतोय नाशिक लोकसभेचे विद्यमान खासदार Rajabhau Waje यांच्याबद्दल. वाजेंनी मशालीच्या चिन्हावर नाशिक लोकसभेचा गुलाल उधळलाय. शिवसेना नाशिक जिल्हा प्रमुख विजय करंजकर आणि इतर बड्या नेत्यांना डावलून Uddhav Thackeray ंनी खासदारकीसाठी एका सर्वसामान्य मराठा नेतृत्वावर विश्वास टाकला. वाजेंच्या विरोधात आपण सहज निवडून येऊ असा काहीसा ॲटिट्यूड पहिल्या दिवसापासून महायुतीत पाहायला मिळाला. पण आता याच वाजेंनी जिल्ह्यात अशी काही फिल्डिंग लावली, हेमंत गोडसेंच्या नाकावर टिचून राजाभाऊ मशाल पेटवणारच इतका कॉन्फिडन्स त्यांनी ठाकरेंना दिला आणि दिलेल्या शब्दावर पक्क उतरत हा साधासुधा माणूस आता खासदार झालाय. नाशिक सारख्या बालेकिल्ल्यातून अनेक पर्याय असतानाही राजाभाऊच योग्य पर्याय ठाकरेंना का वाटले? राजाभाऊंना हलक्यात घेऊन शिंदेंनी कशी मोठी चूक केली तेच सविस्तर आजच्या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी शुभम आणि हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नाशिकमध्ये Rajabhau Waje जायंट किलर ठरण्यामागचं पहिलं कारण ठरलं ते म्हणजे राजाभाऊ वाजेंना 2 महिने अगोदर मिळालेली उमेदवारी. लोकसभा निवडणुकीत Rajabhau Waje यांना 2 महिने अगोदर तिकीट मिळाल्यानं त्यांनी सगळा मतदारसंघ पिंजून काढला होता. प्रचारात वाजे हेमंत गोडसेंपेक्षा आघाडीवर होते. महायुतीचं ठरत नव्हतं तोपर्यंत राजाभाऊ वाजेंनी प्रचाराचा दणका उडवून दिला होता. आता तोच त्यांना गुलालाचा मानकरी बनवण्यापर्यंत जाऊन पोहोचलाय. आता यातला दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे शांतिगिरी महाराजांची उमेदवारी. अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीमुळे युतीचे उमेदवार Hemant Godse यांच्या अडचणी वाढल्या होत्या. हिंदू मतांमध्ये झालेली विभाजन याच्या जोरावर फटका हेमंत गोडसेंना बसला. ग्रामीण पट्ट्यात मोठ्या प्रमाणात शांतिगिरी महाराजांचा प्रभाव राहिला. त्या भागातील सर्व मतं महाराजांना मिळताना दिसली. तर हेमंत गोडसेंना ग्रामीण भागातून झालेलं कमी मतदान हे देखील वाजेंच्या पथ्यावर पडलं. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे शहरातील घटलेलं मतदान. शहरात घटलेलं मतदान व ग्रामीण भागातील वाढलेलं मतदान याचा फटका यावेळी हेमंत गोडसेंना बसला. प्रामुख्यानं शहरांमध्ये भारतीय जनता पार्टीचेच आमदार होते. या आमदारांनी हेमंत गोडसेंचं काम केलेलं दिसलं नाही, तर शहरातील भाजपच्या मतदारांनी हेमंत गोडसेंना टांग दिली. या उलट ग्रामीण भागात राजाभाऊ वाजे यांच्या मशालीची सुप्त लाट होती. त्याच ठाकरेंचा इमोशनल फॅक्टर चालल्यामुळं वाजे आरामात निवडून आले. आता पाहू शेवटचा मुद्दा, तो म्हणजे गोडसेंच्या झालेल्या उमेदवारीला विलंब. सुरुवातीपासून भाजपचा गोडसेंच्या उमेदवारीला विरोध होता. त्यात Chaggan Bhujbal फॅक्टरच्या गोडसेंना मोठा तोटा झाला. तरीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिष्ठेचा मुद्दा बनवत गोडसेंना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली.
अजित पवारांची राष्ट्रवादी सायलेंटमध्ये राहणं, भाजपचा असणारा अंतर्गत विरोध आणि या सगळ्यात मागच्या काही दिवसात वाजेंनी बनवलेली सेल्फ इमेज, या सगळ्याचा परिणाम म्हणून आता नाशिकमधून एक साधा शिवसैनिक खासदार झालाय. बाकी नाशिकच्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.